आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Regeddi Kannamwar जलाशयातून 14 गावांना सिंचन सुविधा मिळवून देण्यासाठी मागणी. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील दीना प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात न येणाऱ्या 14 गावांसाठी उपसा सिंचन योजनेसाठी मान्यता देण्याची मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांच्या वतीने करण्यात आली. रेगडी कन्नमवार जलाशयात परिसरातील चेक चापलवाडा, चकनापूर, मकेलपल्ली, गोलंबद्री, वरुड, पलसापूर यांच्यासारख्या 14 गावातील नागरिक 1982 पासून पाण्यासाठी मागणी करत आहे. जलसंपदा विभागाच्या अहवालानुसार या गावांचे भूतलांक कालव्याच्या तलावांपेक्षा उंच असल्याने थेट पाणी पुरवठा करणे कठीण आहे. मात्र या गावांना न्याय मिळावा यासाठी विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. उपाययोजनांची मागणी व आंदोलनाचा इशारा पाटबंधारे विभागाच्या उपविभागीय अभियंता संतोष वाकोडकर यांना निवेदनात सादर करताना भाजप जिल्हाध्यक्षांनी दूरध्वनीद्वारे अधिकाऱ्यांशी संवाद साधून उपाययोजनेची मागणी केली. राज्य सरकारने लवकरच निर्णय न घेतल्यास विराट आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यामध्ये अनेक पदाधिकारी, गावकरी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
पाटबंधारे विभाग यांच्या कार्यालयाच्या समोर आहे आणि या ठिकाणी 14 गावाच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये 14 गावातील जे लोक आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आता या संदर्भामध्ये त्या 14 गावाचा काय विषय आहे आणि यांचं काय म्हणणं आहे, हा थोडासा विषय आपण जाणून घेऊया. या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे 14 गावाच्या पाणी प्रश्नाबाबत ते आपण त्यांना विचारू.
1983 रोजी दिना धरणाची स्थापना झाली आणि 1983 पासूनचा जवळपास हे 14 गावं त्या धरणाला लागून आहेत. म्हणजे गावातच धरण, गावातच स्वयंपाक शिजला, गावातच चिकन मटन बनली, त्याची वास येऊन राहिली, परंतु त्याचं जेवण मात्र आपल्याला भेटत नाही. ही एक शोकांतिका म्हणावं लागेल. गडचिरोली हा नक्षलग्रस्त आणि आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये माणसाला रोजगाराच्या संधी फार कमी आहेत, म्हणून या जिल्ह्यामध्ये नक्षलवाद झाला होता. परंतु मला नाईलाजानं म्हणावं लागते की गेल्या अनेक 20, 25, 30 वर्षापासून गावामध्ये धरण असून त्या 14 गावांना जर पाण्याची सोय होत नसेल तर प्रशासन झोपलेलं होतं, लोकप्रतिनिधी झोपले होते. प्रशासनाने जागरूक व्हायची गरज आहे आणि 14 गावांना न्याय देण्याची गरज आहे. मी आज कार्यकारी अभियंता गडचिरोली पाटबंधारे विभाग यांच्यासमोर 14 गावाच्या लोकांसोबत आहे. माझी शासनाला आणि अधिकारी वर्गांना विनंती आहे, या विषयाचं तात्काळ्यानं गांभीर्य घ्यावा आणि गांभीर्यानं हा प्रश्न शासन दरबारी मांडावा आणि या 14 गावांना न्याय द्यावा. जर 14 गावांना न्याय नाही मिळाला तर आम्ही 14ही गाववाले लोक इथं येऊ आणि इथं ठिय्या आंदोलन करू. जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथून उठणार नाही, एवढं बोलतो. आणि सिंचनाची सोय आहे गडचिरोली जिल्ह्यात, मावा राटे मावा राज, जल जंगल जमीन आदिवासीचे म्हणतात, तर मग गावामध्ये 14 गावाला लागून जर धरण आहे आणि त्याचा फायदा जर स्थानिकांना भेटत नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. याची राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने दखल घेण्यात यावी. माझी राज्य शासना आणि केंद्र शासनाला विनंती आहे आणि अधिकारी वर्गांनी सुद्धा जागरूक राहून या विषयाचा गांभीर्य ओळखून तात्काळ याच्यावर कारवाई करावी, एवढं बोलतो.
या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब यांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी ते विराट आंदोलन करणार आणि जोपर्यंत जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत ते त्यानंतर या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. मी या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या प्रदेश अध्यक्षा मनीषा मडावी यांना सुद्धा विचारतो की ते काय भूमिका, जिल्हाध्यक्ष मनीषा मडावी हे काय म्हणत आहेत आणि त्यांना काय वाटतं या गावाच्या संदर्भामध्ये.
आपला भारत देश एक कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जाते आणि गडचिरोली हे अतिशय मागास जिल्हा म्हणून ओळखला जाते आणि हा मागास आहे हे अशा काही कारणांमुळे इथले शेतकरी किंवा इथले जे मजूर वर्ग आहे, शेतीसाठी पाणी किंवा सिंचन हा खूप महत्त्वाचा विषय असतो आणि जर इथं एक डॅम आहे, पाण्याची सोय तुम्ही पुरवले म्हणून म्हणता, तर त्या डॅमच्या आजूबाजू असलेले एक नाही दोन नाही असे 14 गाव आणि 14 गावच्या शेतकऱ्यांना जर त्यांच्या गावातून निघून लांब लांबपर्यंत पाणी पुरवला जात आहे आणि आजूबाजूचे शेतकरी फक्त डोळ्यांनी पाहत बसले आहेत, ते आता नाही तर गडचिरोली जिल्हा निर्माण झाला त्याच्यानंतरच्या म्हणजे लगेचच दुसऱ्या वर्षीच हा डॅम बनलेला आणि आजही एवढ्या वर्षानंतर जर तिथले शेतकरी पाण्याची उत्सुकतेने वाट बघत आहेत, त्यांचे पीक होत नाही आहेत, मग याला जबाबदार कोण? मला असं वाटते इथले कर्मचारी असो, इथलं शासन असो, इथले लोकप्रतिनिधी असो, या गोष्टीला खरंच पाठिंबा देऊन ही गोष्ट लवकरात लवकर सॉल्व्ह व्हायला पाहिजे होती. आतापर्यंत एवढे वर्ष आणि आमची गरज इथं पडायलाच नको होती असं मला वाटते. पण ही एक शोकांतिका आहे आणि हा 14 गावांवर, एक नाही दोन नाही असे 14 गावांवर झालेला खूप मोठा अन्याय आहे. तर या अन्यायाविरुद्ध जर आजही आमचा हा प्रश्न सुटत नसेल एवढ्या वर्षानंतरही, तर या अन्यायाविरुद्ध आम्ही सगळे इथं आंदोलन करू. आणि माझी अशी विनंती आहे शासनाला की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, कारण हा छोटा प्रश्न राहिलेला नाही.
धन्यवाद मनीषाताई. या ठिकाणी गावकरी बांधव सुद्धा उपस्थित आहेत आणि गावकऱ्याच्या वतीने काय नाव तुमचं, आपण काय म्हणाले या विषयाच्या संदर्भामध्ये, आपल्याला काय वाटतं?
आणि खरोखरच ह्या 14 गावाचा प्रश्न आज 1983 पासून, जेव्हापासून कन्नमवार जलाशय ओपन झाला तेव्हापासून खरोखरच हा विषयच बनून गेलेला आहे. कारण या 14 गावाच्या उशाशी हा पाणी आहे आणि हा उशापासून हा समोर निघून चालला आहे. आज खरे मालक 14 गावाचेच लोक आहेत हे मला तर वाटतेच. आणि म्हणूनच प्रशासनाने आणि नेत्यांनी खरोखरच याकडे गांभीर्याने लक्ष देऊन खरोखरच याकडे आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा असा आमचा विचार आहे. आणि दुसरी गोष्ट कशी की खरोखरच आज पुष्कळच वर्ष झाले आमचे धानाचे पीक होऊन राहिलेले नाही आणि धान मरून राहिलेलं आहे. आम्ही का खावं का जगावं असा प्रश्न आम्हाला पडत आहे. तरी शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष न करता खरोखरच गांभीर्याने लक्ष द्यावं असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो. एवढेच बोलतो.
या ठिकाणी 14 गावातील नागरिकांनी सिंचनाचा लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी केलेली आहे आणि नुकताच राज्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस हे पुन्हा विराजमान झालेले आहेत. तर गावकऱ्यांनी आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रणयजी खुने यांनी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सुद्धा ते मागणी करत आहेत की लवकरात लवकर या विषयाकडे गंभीरतेने लक्ष देऊन त्यांनी कारवाई करावी आणि ही मागणी पूर्ण करावी आणि 14 गावाला न्याय द्यावा असं त्यांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद. मी रमेश अधिकारी, इंडिया TV news, Gadchiroli.
Ramesh भाऊ, ये लगा.